शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
मी आपल्या सर्व बांधवांना सांगतो, आज या इथे आंबेडकरी समाज एकवटलेला आहे, पूर्ण ताकदीने एकवटलेला आहे. त्याचबरोबर आमचे मुस्लिम बांधव सुद्धा खांद्याला खांदा लावून इथे आलेले आहेत. 4.5 लाख आंबेडकर बांधव, 3.5 लाख ते 4 लाख आपला हा अल्पसंख्याक बांधव, याच्यामुळे आपला विजय निश्चित आहे. फक्त तुमची इमानदारी हवी आहे. आणि म्हणून या इथे आज अनेक काँग्रेसवाले, तुम्हाला आपली बात सांगतो, अनेक काँग्रेसवाले बीजेपी ऑलरेडी गेलेले आहेत, परंतु बीजेपीने सांगितलेलं आहे की आनंदराज आंबेडकरांचं वारं अत्यंत जोरात वाहत आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये थांबा आणि एक जो गुलाम दिलेला आहे त्याला थोडी तरी मतं पडू द्या, नाही तर आनंदराज आंबेडकरांचा विजय होईल. त्यामुळं आपल्या सर्वांना आम्ही सांगतोय, प्रामाणिकपणे विजय, प्रामाणिकपणे वोटिंग करा. विजय आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी न्याय जनतेचा या इथे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो.